माननीय प्रकल्प संचालक आत्मा वर्धा डॉक्टर नलिनी भोयर मॅडम यांच्या पुढाकाराने यावर्षी प्रथमच वर्धा जिल्ह्यात विदेशी भाजीपाला म्हणून ब्रोकोली या पिकाचे पीक प्रात्यक्षिक वर्धा तालुक्यातील मांडवगड या गावात घेण्यात आलेले आहे. नमस्कार, माझं नाव कुणाल बुलकुंडे आहे. मी सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून आत्म्यामध्ये Wardha Taluka येथे कार्यरत आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रबी हंगामामध्ये आपण विदेशी भाजी भाजीपाला म्हणून आपण ब्रोकोली या पिकाचं प्रात्यक्षिक मांडवगड या गावामध्ये दिलेलं आहे. तर आपल्यासोबत शेतकरी तेजचंद्र पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत. तर आपण बियाणे आपण यांना रोपं दिलेले आहेत. तर एका शेतकऱ्याला दोन हजार रोपं आपण असे आत्मा अंतर्गत आपण एका शेतकऱ्याला दिलेले आहेत.
नमस्कार, मी तेजचंद्र पाटील, राहणार मांडवगड आणि मी ह्यावर्षी ब्रोकोलीची लागवड केली आहे. आत्मा अंतर्गत मला दोन हजार झाडं रोपं मिळाले आणि त्याचं मी नियोजन केलं आहे बरोबर. आणि आता भाव माझी चाळीस रुपये किलोच्या भावाने खपून राहिली आणि आत्मा अंतर्गत आमचे कुणाल सर आहेत, त्यांचं आम्हाला सहकार्य मिळालं.
उत्पन्न आहे. आज त्यांचा ब्रोकोलीचा प्लॉट पूर्ण संपलेला आहे. तर पाटील साहेब, आता आपल्या शेतात टोटल ला लागवडीपासूनचा शेवटपर्यंतचा खर्च किती लागला आणि तुम्हाला आज अखेर किती उत्पन्न झालं, म्हणजे टोटल तुमचं?
हा खर्च माझा सात ते आठ हजार इथपर्यंत आला आहे आणि रोप तर आपल्याला आत्मा अंतर्गत मिळालेला आहे पूर्ण, त्याच्यामुळे रोपाचा खर्च काय आला नाही आणि माझी मशागत वगैरे पकडून साडेआठ आठ साडेआठ हजार खर्च आला आहे आणि त्यात मला तीस ते पस्तीस हजार रुपये उत्पादन मिळालं.
हां हां.
पंचवीस तीस पस्तीस असा रेट मिळाला आणि मी त्याच्यात समाधानी आता या ह्याच्यात.